अळूच्या वड्या करण्यासाठी आपल्याला हवीत अळूची पानं. तर हे बघा, ह्या टाईपची आपल्याला अळूची पानं घ्यायची आहेत. अळूची पानांचे दोन प्रकार असतात. आता ही मोठी अळूची पानं आणि गावठी पानं म्हणून दुसरी छोटी छोटी असतात, ती आमच्या गावाला भेटतात. तर मला आत्ता तरी इथं ही अशी मोठीच पानं भेटलेली आहेत. तर बघा काय करायचं आहे, पानाच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शक्य होतील तेवढ्या आपल्याला काढायच्या आहेत सुरीने. तर ह्या शिरा काढल्या नाहीत तर आपला जो अळूवडीचा रोल होणार आहे व्यवस्थित होणार नाही आणि आपली अळूवडी ही तेलामध्ये फुटली जाते, म्हणजे फसकली जाते. त्याच्यामुळे शक्य होतील तेवढ्या ह्या शिरा काढायच्या. आणि दुसरी स्टेप म्हणजे ते बघा, हे बेलणं घ्यायचं आणि त्यांनी आपल्याला अशा प्रकारे अळूच्या पानाच्या पाठीमागच्या शिरा आहेत त्या पूर्ण आपल्याला अशा लाटून घ्यायच्या आहेत. ह्यानी काय होतील, ह्या शिरा नरम होतात, मग आपल्या आपल्याला हवा तसा रोल करता येतो. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी दाखवते बघा. त्याच्यामुळे अशा ह्या दोन स्टेप आपल्याला करायच्याच आहेत. एक म्हणजे शिरा काढायच्या आणि दुसऱ्या म्हणजे ह्या शिरांना बेलण्याने लाटून घ्यायच्या. तर चला आता अळू वडीसाठी लागणार आपण बॅटर करणार आहोत. त्यासाठी इथं आपण बेसनचं पीठ घेतलं आहे, ते म्हणजे एका पानाला दोन चमचे असं मी इथं बेसनचं पीठ घेतलं आहे. आता अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी इथं मी एक छोटी वाटी इतकं ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी तांदळाचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं ह्या अळूच्या वड्या आपण वेगळ्या पद्धतीत करणार आहे. ते म्हणजे हे बघा, ते म्हणजे आपण बेसनपीठ हे भाजून घेणार आहोत. बेसनपीठ भाजल्यानंतर हलकं होतं आणि आपली होणारी अळूवडी ही कमी तेलकट आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी होते. हे बेसनपीठ मध्य आचेवरती चांगलं सात ते आठ मिनटं चांगला लालसर कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून खाली एका बाउलमध्ये काढूया. आता हे बेसनपीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही फॅनखाली नेऊन ठेवलात तरीसुद्धा चालेल किंवा असं ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर हे बेसनचं पीठ आहे ना ते थंड झालेलं आहे. मग आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस मिक्स करणार आहोत. ते म्हणजे घरात जे आपण लाल तिखट वापरतो ना ते इथं मी एक चमचा वापरलेला आहे. ह्याच्या अगोदर मी हिरव्या मिरचीच्या सुद्धा आळूच्या वड्या केलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. नंतर एक चमच धना पावडर, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच भाजलेली जिरेची पूड आणि नंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. नंतर आपल्याला घालायचे तीळ. तीळ जरा इथं मी भरपूरच घातलेले आहेत, दीड चमचा इतके, कारण मला ते तीळ खूप आवडतात ह्या अळूच्या वड्यामध्ये. नंतर आपल्याला घालायचं ह्याच्यामध्ये गूळ चवीनुसार. तर इथं मी घालत आहे थोडा साधारण एक चमचाभर खिसलेला म्हणजे बारीक चिरलेला हा गूळ आहे. तुमचा जर मोठा गूळ असेल तर तो पाण्यामध्ये विरघळून घेतला तरीसुद्धा चालेल. नंतर चिंचेचं कोळ आपल्याला एक वाटीभर इतका घालायचा आहे. ह्याने हो आपल्या ह्या अळूवड्या घशामध्ये खवखवत नाहीत, त्याच्यामुळे गूळ आणि चिंचेचा वापर करायचा. तुम्ही ह्याच्या ठिकाणी लिंबू पिळलात तरीसुद्धा चालेल. मग सगळे जिन्नस छानपैकी मिक्स केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आहे. तुम्ही सुके जिन्नस असतात तेव्हाच कडकडीत दोन चमचे तेल गरम करून घातलात तरी चालेल, पण मी काय करते सुरुवातीला छान असं बॅटर मळून घेते, कारण अगोदर चिंचेचं कोळ घातल्यामुळे हे पीठ ओलं झालेलं असतं, म्हणून मी तेव्हा तेल घालत नाही. मग आत्ता दोन चमचे इतकं तेल गरम करून घातलेलं आहे.
तर आता तेल घातल्यानंतर आपल्याला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पण तेल थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे इथे बघा मी कसं करत आहे. पहिल्यांदा खाल्लं पीठ हे वरती घेते आणि मग सगळं जिन्नस म्हणजे हे पीठ सगळं छान असं मिक्स करून घेत आहे. बघा हे छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला हाताने, मस्त स्मूथ, कुठे गुठळ्या गाठी राहता कामा नये असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ झालं कसं ओळखायचं ते म्हणजे बघा इथं एखादी डिश प्लेट घ्यायची आणि त्याला पाठीमागे असं पीठ लावायचं. बघा ह्या टाईपचं आपल्याला पीठ झालेलं हवं, जास्त पातळसुद्धा आपल्याला करायचं नाही. तर आता आपण जी आळूची पानं बाजूला ठेवली ती शिरा काढून त्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर ती बघा पानं अशी आपल्याला पालथी घालायची आहेत. जी देठाची बाजू आहे ती, तर देठाची बाजू जी आपली देठ आहे ती आपण लाटून घेतल्यामुळे अगदी नरम झालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्या होणाऱ्या आळूवड्या ह्या गोल होतात आणि मस्त अशा होतात, कुठेही सुटल्या जात नाहीत. तर बघा छान असं जे आपण बेसनचं बॅटर केलं ते लावून घ्यायचं आहे. जास्त जाड लावायचं नाही, असं पातळच लावायचं. तुम्ही जाड थरा थर जर लावला बेसनचा तर होणारी अळूवडी ही नरम होते, कुरकुरीत क्रिस्पी अशी होत नाही, म्हणून पातळच असा थर लावायचा. बघू शकता इथे मी कुठे ठेवलीसुद्धा नाही जागा न लावता आणि जास्तीचं सुद्धा लावलं नाही, अगदी पातळ असा थर लावलेला आहे. तर मी पानंसुद्धा कशी ठेवत आहे ते सुद्धा बघून घ्या. अगोदरचं एक ठेवलं आणि नंतर हे तिसरं पान, म्हणजे एकावर एक तीन पान ठेवलेले आहेत आणि अजून मी ह्याच्यावरती एक पान ठेवणार आहे, ते म्हणजे मध्ये ते ठेवायचं आपल्याला चौथं पान. तर हे बघा हे असं आपल्याला मध्ये ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे चार ते पाच आपण आळूची पानं वापरली ना तर आपला होणारा लो रोल हा जाडसर होतो आणि आळूच्या वड्या मस्त अशा लेअरबाज होतात. त्याच्यामुळे ह्या पद्धतीत करायचं. बघा इथं मी बेसन पीठचं बॅटर कसं लावून घेतलं. आपल्याला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मधोमध अशा आणायच्या आहेत, इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. मग ह्यालासुद्धा आपल्याला थोडंसं बेसनचं बॅटर लावायचं आहे, म्हणजे हा रोल सुटायला नको म्हणून ह्या पद्धतीत लावायचं आहे. जाड लावायचं नाही, पातळच आपल्याला थर लावायचा आहे. मग आता आपल्याला रोल कसा करायचा आहे बघा. पुढचा जो भाग आहे तो आपल्याला तो सुद्धा अशा प्रकारे दुमडून घ्यायचा आहे. मग आता आपण ह्याचा रोल करणार आहोत, त्यालासुद्धा आपल्याला बेसन पीठ लावायचं आहे, म्हणजे रोल छान चिटकला जाईल. तर रोल हा बघा दाबूनच करायचा आहे.
तर
ह्याच्यामध्ये हवा भरली, कुठेही रिकामी जागा राहिली मध्येत, मग जेव्हा आपण अळूच्या वड्या तळतो तेव्हा त्या तेलामध्ये सुटल्या जातात. त्याच्यामुळे हा रोल करत असताना नेहमी दाबूनच करायचं, म्हणजे घट्ट असा आपला हा रोल झाला पाहिजे. बघू शकता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल मी किती घट्ट असा हा रोल करत आहे. बघा मस्त गोल गरगरीत इथं आपला अळूवडीसाठीचा रोल तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे आणखीन एक रोल मी करून घेत आहे. तर बाकीच्या पानाचा तो सुद्धा करून घेतलेला आहे. तर आता तुम्ही असं कटिंग करून सुद्धा तळून घेऊ शकता, पण मी तर वाफलून घेणार आहे. त्याच्यासाठी बघा कढईमध्ये खाली पाणी उकळवायला ठेवलेलं आहे, वर चाळण ठेवून त्याला तेल लावून घेतलेले आहे. मग जे आपण अळूचे रोल केले ते आपल्याला ह्याच्यावरती नेऊन ठेवायचे आहे. तेल लावल्याने रोल निघताना सहज निघला जातो, खाली चिटकून बसत नाही. मग ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला बरोबर दहा मिनटं हा शिजवून घ्यायचा आहे. बघा दहा मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलं. आता शिजलाय कसं ओळखायचं, ह्याला बोट लावायचं. हे बेसनचं बॅटर आपल्या हाताला चिटकत नाही म्हणजे हे शिजलंय असं समजायचं. गॅस हा मी मध्यमच ठेवलेला होता. आता ही चाळण खाली काढून घेतलेली आहे, पण आपल्याला थंड झाल्यानंतरच हे चाळणीतनं रोल बाहेर काढायचे आहेत.
आणि थंड झाल्यानंतरच ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. आता हे वाफवल्यामुळे तुम्ही हाय अशा खाल्लात, वरण भात ह्याच्यासोबत ह्या वड्या खाल्लात तरीसुद्धा खा खायला खूप छान चविष्ट अशा लागतात, तळण्याची काहीच गरज नाही आहे. तर बघा अळूच्या वड्या इथं तुम्हाला बघूनच समजत असेल परफेक्ट अशा झालेल्या आहेत, कुठेही सुटलेल्या वगैरे नाही आहेत. तर आता मी तर इथे बघा शेलो फ्राय करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, म्हणजे जास्तीचं तेल टाकून तुम्ही तळू शकता. तर इथं मी फक्त दोन चमचे तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि ह्याच्यामध्ये अळूच्या वड्या ह्या आपण केलेल्या सोडत आहे. गॅस हा मध्यम टू लो करायचा आहे, म्हणजे होणाऱ्या आपल्या अळूवड्या ह्या कुरकुरीत होतात. तर बघा काही जणांना तेलकट ऑइली जमत नाही, त्यांच्यासाठी मस्त अशी ही रेसिपी आहे. फक्त दोन चमचे तेलामध्ये आपल्याला ह्या अळूच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा दोन्ही बाजू छान आपल्याला लालसर क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही बाजू छान अळूवडीच्या क्रिस्पी लालसर गोल्डन कलर होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. मग ह्या काढून घेतलेल्या आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे, मस्त आपल्या लेअर बाज इथं कुरकुरीत कमी तेलकट आपली अळूवडी तयार आहे. आणि आवाज बघून घ्या, बघा एकदम कुरकुरीत आहे का नाही, आणि लेअरसुद्धा बघून घ्या. त्याच्यामुळे एकावर एक पानं ठेवून मस्तपैकी तर आज आपण वेगळ्या पद्धतीत अळूच्या वड्या केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का, आणि हो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी करण्यासाठी आपल्याला हवी भरपूर अशी कोथिंबीर. तर मी एक जुडा कोथिंबीरीचा छान अशी देठासह नीट करून घेतलेली आहे. स्वच्छ अशी धुवून ह्या चाळणीमध्ये ठेवली होती, जेणेकरून ह्यातलं पाणी निथळेल. आपल्याला कोथिंबीर चिरण्याच्या अगोदरच धुवून घ्यायची आहे, चिरल्यानंतर कोथिंबीर धुवायची नाही. तर कोथिंबीर बघा अशा प्रकारे होता होईल एवढी आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता चिरलेली जेवढी आपली बारीक कोथिंबीर आहे ना ती आपण मोठ्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजेच की आपल्याला बाकीचे जिन्नससुद्धा ह्याच्यामध्ये टाकायला बरे पडतील. आता आपण बाकीची तयारीला लागूया. बघा तुम्हाला काय सांगितलं होतं, आपण बेसन पीठ न वापरता कुरकुरीत अशी वडी करणार आहोत. तर बेसन पीठच्या ऐवजी आपण वापरणार आहोत चणा डाळ. तर चणा डाळ बघा एक वाटी स्वच्छ अशी दोन पाण्यात धुवून एक तीन तासासाठी भिजत ठेवली होती. छान इथं आपली चणा डाळ भिजलेली आहे. आता भिजलेली चणा डाळ आहे का नाही ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर थोडंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, तर पाणी थोडं घालावंच लागणार आहे, म्हणजेच आपली डाळ ही बारीक होईल. तर दोन बॅचेसमध्ये आपल्याला थोडी थोडी डाळ वाटून घ्यायची आहे. बघा मस्त अशी बारीक इथं आपली ही डाळ वाटून झालेली आहे. बघा टेक्स्चर बघा, जास्त पाणीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही, साधारण एक किंवा दोन चमचा इतकंच पाणी घालून वाटायचं आहे. पाणी जर जास्त घातला तर इथं मिश्रण आपलं हे पातळ होतं, त्याच्यामुळे पाणी कमीच घालून वाटायचे आहे. वाटलेली डाळ आपल्याला कोथिंबीर बारीक चिरली होती का नाही त्याच परातीवरती वाटलेली डाळ घालायची आहे. तर बघा जेवढी बाकीची आणि राहिलेली डाळ होती का नाही ती सुद्धा वाटून मिक्सरला घेतली आणि कोथिंबीरवरती घालून घेतलेली आहे. आता आपण एक छोटंसं वाटण करूया. तर इथं बघा आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. तर जिरं जरा जास्त घालायचं म्हणजे आपली वडी ना चवीला भारी लागते.
दीड चमच इतकं जिरं घातलं आणि पाणी न घालता मिक्सरला भरड असं याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता केलेलं वाटणसुद्धा आपल्याला बारीक चिरलेल्या कोथिंबीरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा, म्हणून मी सांगितलं होतं तुम्हाला मोठी अशी परात घ्यायची, म्हणजे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करता येतात, म्हणजे बाकीची आपली भांडीसुद्धा खराब होत नाहीत. मग आपली ही कोथिंबीर वडी कुरकुरीत होण्यासाठी आणि आपल्या वडीला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे एक वाटीभर इतकं तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, साधारण एक चमचभर इतकं मीठ घातलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचे धना पावडर, ती म्हणजे एक चमच धना पावडर घातलेली आहे. नंतर आपल्या वडीला कलर छान येण्यासाठी आपल्याला घालायचे हळद, तर पाव चमच इतकी हळद घातलेली आहे. मग आपण एक अर्धा चमच ओवा सुद्धा हातावरती चोळून घालायचा आहे, ह्याने फ्लेवर छान असा येतो आपल्या कोथिंबीर वडीला. घालायचे आहेत आपल्याला तीळ, तर तीळ साधारण मी दोन चमच इतके घातलेले आहेत, कारण चवीला खूप भारी अशी आपली वडी लागते. नंतर इथं घातलेलं आहे लाल तिखट, साधारण एक चमचभर इतकं लाल तिखट घातलंय. तुम्ही मिरची घातली त्याच्यामुळे लाल तिखट नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण चव खूप छान येते आपल्या वडीला, त्याच्यामुळे लाल तिखट थोडं तरी घालायचं. मग ह्या कोथिंबीर वडीची चव आणखीन वाढण्यासाठी एक अर्धा लिंबाचा रस आपल्याला ह्याच्यामध्ये पिळायचा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी चिंचाचं कोळ पण काही जण घालतात, ते घातला तरीसुद्धा चालेल, किंवा थोडासा गुळाचा खडा घातला तरीसुद्धा चालेल. नंतर बघा आपल्याला छान सगळ्यांचा एकजीव करायचा आहे. आपण सगळे जिन्नस तर घातलेले आहेत, पण आता आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स करत असताना कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही किंवा कुठलंच पीठ आपल्याला वापरायचं नाही. चणा डाळ वापरल्यामुळे आपल्या वडीला चव खूप भारी लागते. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे कुरकुरीत अशी आपली ही कोथिंबीर वडी होते, त्याच्यामुळे इथे आपल्याला दुसरं काहीच मिक्स करायची गरज पडत नाही. छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता इथे. मग आपण ज्याच्यामध्ये वड्या शिजवून घेणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं मी चाळण घेतले, त्याला तेल लावून घेते. तुम्ही एखादं ताट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, तेल तूप काहीसुद्धा लावू शकता तुम्ही. चाळणीला अशा प्रकारे तेल लावल्यामुळे ना आपल्या वड्या ह्या सहज निघल्या जातात. आता चाळणीच्या खाली आपल्याला अशी डिश ठेवायची आहे, म्हणजे त्याच्यातनं खाली काही पडायला नको म्हणून. आता बघा अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे, सगळीकडे पसरून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर तुम्ही रोल करून ठेवलात तरीसुद्धा चालेल, असे लांब, आणि मग नंतर कटिंग करता येतात. पण इथं मला चौकोनी आकाराची कोथिंबीर वडी हवी, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे थापून घेते सगळीकडे. मग आपल्याला कापून हे जे चौकोनी अशी वडी पाडता येते. तर एक प्लेन हाताने आपल्याला अशा प्रकारे सगळीकडे पसरून थापून घ्यायचं आहे. मग वरून आपल्याला थोडीशी तीळ अशा प्रकारे भुरभुरून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली वडी दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि चवीला सुद्धा खूप भारी लागते. आता तीळ वरून भुरभुरले की थोडेसे आपण हाताने दाबून घेणार आहोत, म्हणजे ना ते चिटकून बसतील. ह्या प्रकारे आपण दाबून घेणार आहोत. तर ही चाळण घेऊन आपण गॅसकडे जाणार आहोत. तर गॅसवर बघा पातेल्यामध्ये दोन ग्लास इतके पाणी उकळवायला ठेवले, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकलेली आहे. पाण्याला छान उकळी आली की मग ही चाळण आपल्याला ह्याच्यावरती नेऊन ठेवायची आहे. घट्टसर झाकण लावून आपण दहा मिनिटं ह्याची वाफ काढून घेणार आहोत. एक दहा मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे बघा, आणि ह्याच्यामध्ये चाकू घालून बघितला तर क्लीन आला आणि बोटाने सुद्धा टच करून बघितलं तर हे बॅटर आपलं बोटाला चिटकत नाही, म्हणजेच कोथिंबीर वडीचं मिश्रण हे आपलं तयार झालंय असं समजायचं.
मग गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेतलेली आहे आपण. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कोथिंबीर वडी कटिंग करून घ्यायची आहे. आता बघा हे पूर्ण थंड झालं आहे, बोट लावून बघितलं मगच आपल्याला कापायला घ्यायचं आहे. जर तुम्ही गरम असताना कापायला गेलात तर ह्याच्या पाहिजेल तशा वड्या पडत नाही, त्याच्यामुळे ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. मग तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या त्याच्यामध्ये तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर इथं तर बघा मी चौक चौकोनी अशा प्रकारे ही कोथिंबीर वडी कापून घेतलेली आहे. तर बघा सहज निघली जाते, चाळणीला तेल लावलं होतं आपण म्हणून कुठेही चिकटलेलं नाही आणि दिसायला बघा किती छान दिसते. मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आता जस जशा मी वड्या काढत जाईल तस तशा बाजूला एका डिशमध्ये काढून ठेवलेल्या आहेत, म्हणजेच की आपल्याला त्या घेऊन तळायला बऱ्या पडतील. तर इथं सहज सगळ्या आपल्या वड्या निघालेल्या आहेत, कुठेही चिटकून बसलेल्या नाहीत. छान अशा शिजल्यामुळे त्या वड्या सहज आपल्या निघल्या जातात. आता बाजूला तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, तेल छान असं गरम झालेलं आहे. मग आपण एक एक करून वडी ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. तुमच्या कढईमध्ये किती जागा असेल तितपत तुम्ही वड्या सोडून तळून घेऊ शकता. पण वड्या तळत असताना मात्र गॅस तुम्हाला लोच ठेवायचा आहे. गॅस हा फास्ट ठेवला तर वड्यांना कलर लगेच येईल, पण आतून मात्र कच्च्याच राहतील आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाहीत, त्या थोड्या वेळाने नरम होतील. त्याच्यामुळे बारीक किंवा मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे आणि आपल्या ह्या वड्या तेलसुद्धा जास्तीच्या पियत नाहीत किंवा तेलामध्ये फुटत नाहीत किंवा विरघळत नाहीत. काही जणांच्या तेलामध्ये वडी टाकल्यानंतर फुटली जाते किंवा विरघळलीसुद्धा जाते. तर बघा तुम्ही ह्या पद्धतीत हे मिश हे प्रमाण वापरून जर तुम्ही मिश्रण केलात तर अजिबात वडी तेलामध्ये फुटली जाणार नाही. बाकीच्या सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि वडी बघा एकदम वरून क्रिस्पी कुरकुरीत अशी झालेली आहे आणि आतून पण बघा एकदम मस्त अशी कलरसुद्धा खूप छान आलेला आहे वडीला. आणि आवाज ऐकला का तुम्ही, एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी झालेली आहे. मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका आणि तुम्हीसुद्धा एकदा हेच प्रमाण वापरून नक्की करा, बेसन पीठ न वापरता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.